अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कशाबद्दल माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला हे सांगायचं होतं की आता लवकरच 12वीची एक्झाम सुरू होईल या महिन्यात, पुढच्या महिन्यात मार्चमध्ये 10वीची एक्झाम सुरू होईल. त्याच पद्धतीने जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात, ज्या म्हणजे MPSC, UPSC असेल, त्याच्यामध्ये बघा कुठेतरी खूप मेहनत घेतात ती लोक, खूप स्ट्रगल करतात. म्हणजे अगदी 4-4 5-5 वर्ष त्यांनी अक्षरशः त्या मेहनतीसाठी दिलेले असतात, अभ्यासात झोकून दिलेले असतात आणि कुठेतरी 1 ते 2 मार्कांनी ते मार्क त्यांचा म्हणजे ती जागा, ती सीट त्यांची हुकते, खूप त्यांना निराशा भोगावी लागते. तर अशा वेळेस ते एक लक फॅक्टर असतो ना, तो लक फॅक्टर आपल्यासोबत असावा. आपलं कष्ट करणं तितकं महत्वाचंच आहे, अभ्यास प्रामाणिकपणे करणं महत्वाचंच आहे, पण जो लक फॅक्टर आहे तो आपल्यासोबत असावा. त्यामुळे त्यासाठी आजची ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही जर सुरू केली तर फक्त ही सेवाच नाही करायची, नाही तर ताईने आता सेवा दिलेली आहे तर चला सेवा करूया म्हणजे आपल्याला एक्झाम चांगली जाईल आणि एक्झाम मध्ये चांगले मार्क्स पडतील, असं नाहीये. लक फॅक्टर मिळवायचा असेल तरी आपल्या अभ्यासासोबत या सेवेची जोड तुम्हाला द्यायची आहे. तर ती सेवा कोणती आहे ते आज तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. बघा, आपण परीक्षा म्हटलं की कधी कधी असं होतं ना, वर्ष कधी गेलं आपल्याला समजत नाही, वर्ष असंच आपण वाया घालवतो. 10वी 12वीची जे आता मुलं आहेत ज्यांची आता एक्झाम सुरू होणार आहे ना, आता परीक्षा जवळ आली की त्यांच्या मनावर एक दडपण येतं की आता काय करावं बाबा, आपल्याला एवढा सिलेबस कंप्लीट होईल का, कव्हर होईल का, म्हणजे त्या दडपणाखाली ते जितकं होतं तितकंच करतात आणि ते जातात. आणि त्या टेन्शनमध्ये पोटामध्ये गोळा येतो, टेन्शनमध्ये आपल्याला घाम फुटतो, डोकं जड येतं, अचानक डोकं जास्त गरम लागायला लागतं आणि जे आपण अभ्यास केला आहे, जो केलेला आहे तो सुद्धा सपाट होऊन जातो, काहीच लक्षात राहत नाही. मग अशा वेळेस स्मरणशक्ती चांगली राहावी, तल्लख बुद्धी व्हावी, त्यासोबत आपण जो अभ्यास केलेला आहे तो व्यवस्थित लक्षात राहावा. वर्ष कशासाठी दिलेलं आहे बघा, वर्षभर आपण जो अभ्यास केलेला आहे तो कुठेतरी आपली किती म्हणजे स्मरणशक्ती किती आहे, त्याच पद्धतीने आपली त्या परीक्षेमध्ये टिकण्याची क्षमता किती आहे हे ठरवण्यासाठी ती एक्झाम असते आणि ती एक्झामच आपल्याला पुढचं आयुष्य आपलं घडवत असते. तर त्या एक्झाम देण्यासाठी तुम्हाला कष्ट तर करावं लागणारच आहे, पण त्यासोबत तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा कोणती आहे तर केंद्रातून दिलेली सेवा आहे. बघा, तुम्हाला रोज सकाळी म्हणजे तुम्हाला टिप्स पण देणार आहे. रोज सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा वगैरे झाल्यानंतर देवासमोर बसायचं आहे. आता तुमची अर्थात एक्झाम आहेत म्हटलं तुम्ही काही काम करणार वगैरे तर नाही, ते पण माहिती आहे मला. तुम्ही डायरेक्ट अभ्यासालाच बसणार. अभ्यासाला बसण्या अगोदर तुम्ही काय करा, सकाळ सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून यायचं आहे, देवासमोर बसायचं आहे, एक पेलाभर पाणी घ्यायचं आहे. पेलाभर पाणी घ्यायचं आहे. तुमची तीन बोटं आहेत हाताची, उजव्या हाताची 3 बोटं त्या पेल्यामध्ये तुम्हाला बुडवायचे आहेत आणि जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे मी मंत्र, कारण तो मंत्र मोठा आहे आणि तो बघूनच तुम्हाला बोलावा लागणार आहे. जर एक सारखं सारखं बोलून तुमच्या तोंडामध्ये बसला, मुखामध्ये बसला, नंतर पाठ होऊन जाईल, पण थोडा दिवस तर तुम्हाला बघूनच बोलावा लागणार आहे. तो मंत्र काय आहे? ओम ह्रीम श्रीम श्रीम सह सह थह तह ठह ठह सरस्वती भगवती शवद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. आता हा मंत्र काय आहे? हा एक सरस्वती मातेचा मंत्र आहे. सरस्वती देवी विद्येची देवता. सरस्वती मातेचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती असेल तर आपली बुद्धी तल्लख होते. त्याच पद्धतीने आपल्याला जो अभ्यास केलेला आहे, जो कष्ट आपण प्रामाणिकपणे कष्ट घेतलेला आहे या परीक्षेसाठी, ते कुठेतरी फळाला येतं असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे तुम्ही आवर्जून आपल्या कष्टासोबत तुम्हाला या सेवेची जोड द्यायची आहे, मग तुम्ही रिझल्ट बघा. मंत्र सांगते अजून एकदा. ओम ह्रीम श्रीम श्रीम हंसह हंसह थह थहा ठहा ठहा सरस्वती भगवती शवद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. हा संपूर्ण एकच मंत्र आहे आणि हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे मी. आणि हा मंत्र तुम्हाला 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आता 108 वेळा आम्हाला कसं कळणार? आता 3 बोटे आम्ही त्याच्यात बुडवणार, एका डाव्या हाताने आम्हाला माळ जप करता येत नाही, मग आम्ही काय करायचं, कशा पद्धतीने करायचं? तुम्ही 5 मिनिटं बसा, राहू द्या माळ घ्यायची, 5 मिनिटं बसा आणि हा मंत्र जप करा. नंतर ते पाणी जे तीर्थ आहे, ज्या ग्लासमध्ये तुम्ही बोट बुडवलेली आहेत ते तीर्थ तुम्ही स्वतः प्राशन करायचं आहे. म्हणजे आईने वगैरे नाही, जो मुलगा परीक्षेसाठी किंवा जी मुलगी परीक्षेसाठी जाणार आहे त्याने स्वतःसाठी ही सेवा करायची आहे आणि स्वतःची बोटे बुडवायची आहेत आणि नंतर ते तीर्थ तुम्हाला प्राशन करायचं आहे. यामुळे आपल्याला तल्लख बुद्धी मिळत असते. त्याचसोबत बघा, ज्यांना शीघ्रविद्या म्हणजे तल्लख बुद्धी हवी आहे, त्याच पद्धतीने परीक्षेत यश प्राप्ती. बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं MPSC UPSC ज्या स्पर्धा परीक्षा आहेत आणि आता तुम्हाला माहिती आहे लहान मुलांच्या म्हणजे जो आपल्याला 10वीला सिलेबस होता तो आताच्या मुलांना म्हणजे 3री 4थीच्या मुलांना तुम्हाला कुठेतरी दिसता बघायला मिळतो. आणि तुम्ही बघितला असेल CBSE pattern असेल, खूप अवघड आहे, सगळं टफ झालेलं आहे आता मुलांसाठी. आणि मुलांसाठी बघा पुढे जाऊन मुलांना यशप्राप्ती व्हावी किंवा जे आता स्पर्धा परीक्षा करतायत ते स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना यशप्राप्ती व्हावी किंवा जे 10वी 12वीचे एक्झाम्स आता सुरू होणार आहेत त्यांना यशप्राप्ती व्हावी, त्या सगळ्यांसाठी जो यशप्राप्तीचा मंत्र आहे किंवा तोत्रेपणा असतो बघा, म्हणजे आपल्याला सगळं लक्षात तर असतं पण भीतीपोटी आपल्याला आपण बोलू शकत नाही किंवा इंटरव्ह्यूला आपण जातो त्यावेळेस भीतीपोटी आपण ते बोलू शकत नाही.
म्हणजे एक प्रकारे आपण अडखळतो, अडखळत अडखळत बोलतो, तर त्या सगळ्यांसाठी हा मंत्र आहे. तुम्हाला काय करायचं, तुमचा उजवा हात परीक्षेला जाण्या अगोदर तुम्हाला तुमच्या उजवा हात किंवा इंटरव्ह्यूला जाण्या अगोदर उजवा हात तुमच्या डोक्यावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे, मोरी सुधारही सो सब भांती जासू कृपा नहीं कृपा आघाती. मोरी सुधारही सो सब भांती जासू कृपा नहीं कृपा अघाती. हा मंत्र डोक्यावर हात ठेवून तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र परीक्षेत यशप्राप्ती होण्यासाठी हा मंत्र आणि सरस्वती मंत्र दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. आता टिप्स म्हणाल तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. आता हे मंत्र सेवा सांगितल्या म्हणजे आम्हाला अभ्यास करण्याची काहीच गरज नाहीये, आम्ही फक्त अभ्यास आता फक्त ही सेवा करणार आणि परीक्षेत पास होणार, असं नाही. लक फॅक्टर आपल्याला स्ट्रॉंग करायचा असेल तर आपल्याला ह्या सेवेची जोड द्यायची आहे. आणि जो व्यक्ती खरं म्हणायला गेलं तर जो व्यक्ती प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याला कशाचीच गरज पडत नाही, खरं तर अर्थात कशाची गरज पडत नाही. तो कोणत्याही एक्झाम मध्ये सहज सहज चालून जातो, कोणत्याच अडचणी त्याला आडव्या येत नाहीत, जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याच्या. आता टिप्स म्हणला तर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, फ्रेश वातावरणात थोडंसं 5 मिनिटं तुम्ही एक्सरसाइज करा, वॉकिंग करा. सकाळी लवकर म्हणते पहाटेचं. आणि जितकं जास्त तुम्ही पहाटेचा अभ्यास कराल ना, पहाटे 4 साडेचारच्या दरम्यान तुम्ही जो अभ्यास कराल ना तो तुमच्या लक्षात देखील राहतो. आणि बघा, असं नाहीये की संपूर्ण वर्ष अभ्यास केला नाही एका रात्रामध्ये आता सगळा सिलेबस कव्हर करायचा आहे, असं देखील नाहीये. असं होणारच नाही, तुम्हाला शक्य होणार नाही. आणि ज्यांनी केले त्यांना माहित आहे ते कशा पद्धतीने त्यांनी कव्हर केलं असेल सगळं. बघा, त्याच पद्धतीने तुम्हाला टिप्स म्हटलं तर सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा, सकाळचं फ्रेश वातावरण असतं, जरा एक्सरसाइज करायची. त्याच पद्धतीने परीक्षेला जाण्याच्या अगोदर आपल्या आई वडिलांना नमस्कार करायचा, आपल्या गुरूंना नमस्कार करायचा, देवी देवतांना नमस्कार करायचा. तसं जर रोजच करायला हवं तुम्ही, पण म्हणतात की नाही परीक्षा आली की सगळे देव आठवतात, अशा पद्धतीने. त्यामुळे आपल्या आईला, आपल्या गुरूंना अजिबात विसरायचं नाही. या दोघांचा आशीर्वाद घेऊन मगच परीक्षेला जायचं आहे. त्याच पद्धतीने दही आणि साखर खाऊन मग घराच्या बाहेर जायचं आहे. आता हे कशासाठी बघा, आपण परीक्षेचं डिप्रेशन एवढं घेतलेलं असतं, प्रेशर एवढं असतं, म्हणजे एक प्रकारे कसा जाईल पेपर, याचं दडपण, पोटात गोळा येणे, यामुळे काय होतं, भीती वाढते, धडधड वाढते, आपलं अंग गरम व्हायला सुरुवात होतं, डोकं गरम होतं, प्रचंड घाम यायला सुरुवात होतो. अशा वेळेस जे दही आणि जे साखर आपण खातो ते कुठेतरी आपलं टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम करतं आणि ज्यामुळे आपल्याला व्यवस्थित पेपर देण्यास देखील मदत होते. त्यामुळे कधीही बाहेर जाताना म्हणतात का नाही, दही साखर खाऊन जावं, अशा पद्धतीने तुम्ही दही साखर त्या दिवशी खाऊन जायचं आहे. आणि जी तुम्हाला सांगितलेलं आहे ते करायचं आहे, त्यासोबत कष्ट करायचं आहे, अभ्यास मन लावून करायचा आहे. जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याला काहीच आडवं येणार नाही. आणि लक फॅक्टर मजबूत करून घ्यायचा असेल तर ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा तुम्ही करायच्या आहे. हे दोन मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, प्रत्येकाने करा. आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केली त्यांच्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ होता असं म्हटलं तरी देखील चालेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.